ही काळी आई धनधान्य देई, ही काळी आई धनधान्य देई,
जोडते मनाची नाती आमची माती.
आमची माणसं, आमची माती आमची माणसं, आमची माती आमची माणसं, आमची माती आमची माणसं, आमची माती आमची माणसं.
नमस्कार. आमची माती आमची माणसं कार्यक्रमात मी डॉक्टर वनिता घाडगे आपल्या सर्वांचं स्वागत करते. मंडळी, पुरुषांची मक्तेदारी ज्या ज्या क्षेत्रामध्ये आहे त्या क्षेत्रामध्ये जर महिला काम करू लागल्या तर त्या क्षेत्राची उंची वाढल्याशिवाय राहत नाही. अगदी असंच उदाहरण म्हणजे खवा पनीर क्षेत्र. या उद्योग क्षेत्रामध्ये सध्या दिवसेंदिवस महिला काम करू लागलेल्या आहेत आणि याची जी उंची आहे किंवा याची जी भरारी आहे या उद्योग क्षेत्राची दिवसेंदिवस वाढलेली आपल्याला दिसून येते. अगदी या संदर्भातच आज आपण चर्चा करणार आहोत. तर आज आजच्या कार्यक्रमाचा आपला विषय आपण जाणून घेऊया. आजच्या कार्यक्रमाचा आपला विषय आहे पनीर खवा उद्योग बचत गटासाठी वरदान. आणि या संदर्भात सखोल चर्चा करण्यासाठी आज आपल्या भेटीला आलेल्या आहेत डॉक्टर अनिता जिंतूरकर मॅडम, विषय विशेषज्ञ, पशुसंवर्धन व दुग्ध व्यवसाय, कृषी विज्ञान केंद्र, छत्रपती संभाजीनगर. नमस्कार मॅडम, आजच्या कार्यक्रमात आपलं मनपूर्वक स्वागत.
नमस्कार, धन्यवाद.
तर आपल्या कार्यक्रमाचा विषयच आहे की पनीर आणि खवा. तर सगळ्यात पहिल्यांदा मी आपल्याला विचारू इच्छिते की हा पनीर आणि खवा म्हणजे नेमकं काय आहे?
पनीर आणि खवा जो आहे दुधापासून बनलेला एक उपपदार्थ आहे आणि आपल्याला माहीतच आहे की आपल्या याच्यामध्ये शास्त्रामध्ये दुधाला परिपूर्ण अन्न म्हटलेलं आहे.
हम्म. हम्म.
दुधाचे जे काही गुणधर्म आहे ते दुप्पट प-, पटीने जे काही आहे दोन्ही या पदार्थामध्ये आपल्याकडे पाहायला भेटतात. शरीर पोषणासाठी जे काही आपल्याला प्रमुख घटक आहे जसं की पाणी आहे, प्रथिने आहे, कार्बोहायड्रेट्स आहे, क्षार आहे, स्निग्ध पदार्थ आहेत, याचं सर्व घटक जे आहेत त्याचे याच्यामध्ये जास्त प्रमाणात आढळून येतात. पनीरची ज्यावेळेस आपण व्याख्या करतो तर त्यावेळेस असं आपल्याला जाणून येतं की दुधामध्ये असणारं जे काही आम्ल आहे त्याला साखळी स्वरूपात येऊन आणि एक प-, पर्टिक्युलर दाब देऊन जो काही पदार्थ घट्ट पदार्थ केला जातो त्याला पनीर म्हणतो. आणि जे काही शाकाहारी लोक आहेत त्यांच्यासाठी पनीर हा एक प्रथिनेचा सगळ्यात जास्त ऊर्जास्थान आहे.
हम्म. हम्म.
खव्याचा ज्यावेळेस आपण विचार करतो तर खवा हा दुधामधले असणारे जे काही पाणी त्याला पूर्ण आटून जो घट्ट काही पदार्थ केला जातो त्याला असं आपण खवा म्हणतो. आणि आपल्या भागामध्ये भारतामध्ये जवळपास सहा टन खवा जो आहे तो तयार केला जातो. आणि खव्यामधली जी काही आपण गुणधर्म पाहिले तर दुधापेक्षा सहा पटीने गुणधर्म जे जवळपास चार ते सहा पटीने गुणधर्म खव्यामध्ये हे आपल्याला जास्त आढळून येतात.
हे दूध आणि दुग्धजन्य जे पदार्थ आहेत त्यांचं मानवी जीवनामध्ये काय महत्त्व आहे?
मानवी जीवनाचा ज्यावेळेस आपण विचार करतो तर प्रथिने जो आहे तो सगळ्यात मोठ्या आपल्या जडणघडणसाठी सगळ्यात महत्त्वाचा घटक आहे.
हं, बरोबर.
आणि लहान मुलांमध्ये आपल्याला ज्यांच्या काही पचन संस्था आहेत त्याच्यामध्ये ज्या प्रथिनांचं जे काही क प्रमाण आहे ते थोडंसं कमी असतं. दुधामधले जे प्रथिने आहेत त्याच्यामध्ये अमिनो ॲसिड असतं आणि आपल्या मनुष्याच्या शरीर घडण्यासाठी अमिनो ॲसिडचा सगळ्यात मोठा घटक आहे.
हं. हं.
त्यामुळे लहान बाळांसाठी, त्याचबरोबर वृद्धांसाठी आणि तरुण वर्गासाठी दूध हे त्यांच्या जडणघडणीसाठी महत्त्वाचं आहे.
हं.
आणि मानवी जीवनाला आपण म्हटलेलंच आहे की जे काही लागणारे प्रथिने आहेत ते तो ते काय करतात तर पेशीचं जे काही आपलं संवर्धन असतं तर हे दुधाच्या माध्यमातून होतं आणि जे काही कॅल्शियम लागतं ते आपल्याला ते दुधातनं भेटतं आणि सर्वात महत्त्वाचे म्हणजे कार्बोहायड्रेट्सपासून आपल्याला ऊर्जा मिळते.
हं. हं.
त्यासाठी मानवी जीवनामध्ये दुधाचं सर्वात जास्त आपल्याला महत्त्व जाणवतं.
हं, हं. आरोग्यशास्त्राच्या किंवा आहारशास्त्राच्या दृष्टिकोनातून प्रतिदिन किती दुधाची आवश्यकता आहे मानवी शरीराला?
मानवी शरीराचा ज्यावेळेस आपण विचार करतो तर दूध किती घ्यायचं प्रत्येक शास्त्रामध्ये आपल्याला सांगितलेलं आहे.
हं.
आणि मानवी शरीरासाठी दैनंदिन जीवन प्रति व्यक्तीने आपल्याला तीनशे एम एल दूध हे आपण घेणं गरजेचं आहे.
हं, हं.
भारताचा ज्यावेळेस आपण विचार करतो तर भारताचं जे काही आपलं दु दुधाची ज्यावेळेस आपण वर्गवारी करू तर त्याच्यामध्ये पंचेचाळीस टक्के हे दूध हे आपल्याला गाईपासनं भेटतं, बावन्न टक्के दूध म्हशीपासनं भेटतं आणि उरलेले जे काही तीन टक्के दूध आहे ते आपल्याला शेळीपासनं भेटतं.
हं. हं.
मग या सर्व दुधाचं एकत्र करून मग तुम्ही गाईचं दूध घ्या, म्हशीचं दूध घ्या, शेळीचं दूध घ्या, को येन केन मार्गे तुमच्या शरीरात तीनशे एम एल दूध आपण गेलं पाहिजे.
हं, हं.
मागील दशकापासून आपण दूध उत्पादनात सगळ्यात मो मोठ्या प्रमाणावर आपल्याकडे भारतामध्ये वाढ आहे, पण प्रॉडक्टिव्हिटी जर का पाहिली तर ती कमी आहे. तीनशेपेक्षा एम एलपेक्षाही कमी आज खूप ठिकाणी आपल्याला दूध खूप प्रतिदिन प्रति व्यक्ती हा घेत असतो त्याच्या आहारामध्ये.
बरोबर. महत्त्वाचे दुग्धजन्य पदार्थ कोणकोणते आहेत?
आपण मानवी शरीराचा ज्यावेळेस विचार करतो तर दूध आणि दुग्धजन्य पदार्थाचा आपल्या भागामध्ये सर्वात जास्त महत्त्व दिलेलं आहे.
बरोबर.
आणि दूध जो आहे तो शरीर पोषणासाठी उपयुक्त आहे. आणि बऱ्याच ठिकाणी आज आपण पाहतो की दुधामधले असणारी साखर असेल, खूप सारे आपल्या आज खाद्यसंस्कृती बदलत चाललेली आहे, म्हणून दूध आणि दुग्धजन्य पदार्थाचं महत्त्व वाढलेलं आहे.
बरोबर. हं. हं.
आपण पारंपरिक जे काही आपले दुग्धजन्य पदार्थ आहे त्याच्यामध्ये आपण विचार करतो दही, तूप, लोणी, त्याचबरोबर ताक आहे आपलं, लस्सी आहे, श्रीखंड आहे आणि सर्वात महत्त्वाचं म्हणजे आज सगळ्या लहान वर्गामध्ये चीज जे आहे ते सगळ्यात उत्तम प्रतीचं दुग्धजन्य पदार्थ आहे.
हं. हं.
श्रीखंड आहे, पनीर आहे, खवा आहे, वेगवेगळे जे प पद्धतीचे काही शीतपेय आहेत ते सुद्धा आपल्याला दुधाचे माध्यमातून दूध शीतपेय जे आहेत त्याला अल्टरनेटिव्ह म्हणून आज आपण सुगंधी दूध जे आहे ते मार्केटमध्ये आले.
हं, हं.
जवळपास वीस ते पंचवीस प्रकारचे वेगवेगळे सुगंधी दूध आपल्याला मार्केटमध्ये भेटते. त्याचबरोबर छन्ना म्हणजे पनीरपासनं छन्ना जो असतो त्याच्यापासून तयार केलेला रसगुल्लासुद्धा बाजारपेठेत आहे. आणि आईस्क्रीम पहिले एकाच पद्धतीचं भेटत होतं, पण आज वेगवेगळ्या प्रकारचे सुद्धा आईस्क्रीम आपल्याला बाजारपेठेत मिळतात. हे सर्व आपले दुग्धजन्य पदार्थ आहेत आणि याच्यामध्ये सुद्धा वेगवेगळे फ्लेवर टाकून आज मार्केटमध्ये याच्या खूप मोठ्या पद्धतीने त्याची विक्रीही केल्या जाते.
आता दुधावरती प्रक्रिया करून हे सगळे पदार्थ बनवले जातात, तर या प्रक्रिया उद्योगामध्ये किती प्रमाणामध्ये सध्या संधी उपलब्ध आहेत?
आज आपल्या आजूबाजूच्या ठिकाणी किंवा आपल्या राज्यामध्ये दुधाचं उत्पादन आहे तो चांगल्या पद्धतीचं आणि बऱ्याच वेळा काय होतं की दुधाची नासाडी होते. आणि स सर्वात प्रथम आपण आपल्याला हे माहीत आहे की दूध हे खूप नाशवंत आहे. नाशवंत दूध असल्यामुळे त्याला टिकून ठेवणं फार गरजेचं आहे. मग टिकून ठेवण्यासाठी त्याला प्रक्रिया करणं गरजेचं आहे. त्याचमुळे आपल्याला प्रक्रिया पदार्थामध्ये भविष्यामध्ये खूप चांगल्या पद्धतीचं आपल्याला व्यासपीठ किंवा मार्केट भेटणं भेटेल याची काही आपल्याला आशा करता येते.
हे जे काही प्रक्रिया उद्योग आहेत किंवा या दूध आणि दुग्धजन्य पदार्थावर आपण वेगवेगळ्या प्रक्रिया करतो, याच्यामध्ये बचत गटाची भूमिका काय आहे?
बचत गट जो आहे मॅडम, आपल्या ग्रामीण भागामध्ये आज माझा आपण पाहतो की शहरी आणि खेड्यांची संख्या आपल्याकडे जास्त आहे आणि शहरी आणि खेड्यांमध्ये कोणतंही का कार्य करायचं असेल तर सगळे संघटित लोकांच्या सहभागाशिवाय हे अशक्य आहे.
बरोबर.
लोकांचा जर का सहभाग असेल तरच त्या गावाचा किंवा विकास होऊ शकतो. आणि बचत गट जी आहे आज खेड्यापाड्यातून आपण पाहतो की त्याची चळवळ खूप मोठ्या प्रमाणात होते. बचत गट म्हणजे काय, तर विशेष सामाजिक आणि आर्थिकदृष्ट्या सक्षम असणारा एक गट. ही एक आपली चळवळ सुरू केली. या ठिकाणी ठराविक विचाराचे लोक एकत्र येतात आणि विचाराची देवाणघेवाण करून ते एक समूह तयार करून त्यामध्ये त्यांची थोडीशी बचत करून ते त्यांचा व्यवसाय करतात. मग या बचत गटाने जर का आपली कृषीपूरक जोडव्यवसाय केले आणि त्यामध्ये प्रामुख्याने दुग्ध व्यवसायाकडे जर का हे सगळे वळले तर यांना याच्यातून नक्कीच आपल्याला नफा मिळेल.
पनीर खवा उद्योगाच्या कार्यक्रमाचा आपला प्रमुख विषय आहे, तर याचं आहारातलं महत्त्व काय आहे?
पनीर पनीर आणि खवा आपण सर्वप्रथम तेही सांगितलेले दुधाला आपल्याकडे परिपूर्ण आहार असे म्हणलं जातं. दुधापेक्षा आपल्याकडे एक म्हण सुद्धा आहे, तर दुधापेक्षा जे काही गुणधर्म आहेत ते द ताका दह्यात आहे, दह्यापेक्षा जास्त ताकात आहे आणि ताक ताकापेक्षा जास्त तुपात आहे. तीच पद्धत आपण दुग्धजन्य पदार्थाच्या बाकीच्या पदार्थ उपपदार्थामध्ये सुद्धा तसंच आहे. पनीर आणि खव्यामध्ये सुद्धा याचे गुणधर्म चार पटीने जास्त आहेत. जे काही शरीराची जडणघडण होते त्याच्यामध्ये कॅल्शियमचा स्रोत खूप चांगल्या पद्धतीच्या दोन्ही ठिकाणी प्रथम मी सांगितल्याप्रमाणे जे काही शाकाहारी लोक आहेत त्यांना पनीर हे काही आहे ते प्रोटीनचं सर्वात जास्त स्रोत आपण ऊर्जेचा स्रोत म्हणून वापरल्या जातो. आणि खव्यामध्ये त्याचे चार टाईम जास्त आपल्याला ऊर्जा आणि प्रथिने याच्यापासून मिळालेले आपल्याला दिसून येतात.
आमची माती आमची
दुधापासून आपल्याला पनीर बनवायचे, खवा बनवायचे, तर याच्या पद्धती कोणकोणत्या आहेत?
दूध आणि पनीर ज्यावेळेस आपण विचार करतो, पनीरसाठी जी काही एकच पद्धत आहे, त्याच्यामध्ये आपण दुधाला फाडून आणि पनीर प्रेसरच्या साहाय्याने आपण त्यामध्ये त्याचं पनीर करतो. खव्यामध्ये आपल्याला दोन पद्धती आढळून येतात, एक पारंपरिक पद्धत आणि एक यंत्राच्या साहाय्याने, ज्याला आधुनिक पद्धत आपण म्हणतो. पारंपरिक पद्धतीमध्ये आपण पाहतो की त्यामध्ये जे काही आपल्या चो भट्ट्या असतात त्याच्या त्यावर आपण एक कढई ठेवून उलथण्याच्या साहाय्याने त्याला घोटून घोटून जो पदार्थ तयार केला जातो तो खवा असतो. हा झाला पारंपरिक पद्धतीमध्ये. पारंपरिक पद्धतीमध्ये मनुष्य जो काही मजूर असतो त्यांचं जास्त सहभाग असतो, पण यांत्रिक जो काही यंत्राचा वापर कर करतो आपण त्याला आपण खवा मशीन म्हणतो.
हं.
आणि ही जी काही मशीन आहे ती कर्नालच्या आपल्या डेअरी इन्स्टिट्यूटने तयार केलेली आहे. आणि या या मशीनमध्ये अशी रचना केलेली आहे की बेस जो खव्यासाठी सर्वप्रथम जर का आपण विचार केला तर लोखंडी कढईचाच वापर केला जातो आणि या मशीनचा जो काही बेस आहे तो लोखंडी आणि वरची पूर्ण बॉडी जी स्टेनलेस स्टीलची आहे.
बरोबर.
मशीनला मजुराचा काही खर्च नाही, त्याला घोटत बसावं लागत नाही.
हं.
त्याच्यामध्ये असणारं एक यंत्र म्हणजे च चमच्याचं जे काही उलथण्याचं जे काही काम करतं एक ते ऑटोमॅटिकली तो त्याचं फिरलं जातं आणि पर्टिक्युलर वेळेनंतर आपल्याला मशीनमध्ये एकसारखा खवा भेटतो. ज्यावेळेस आपण भट्टीवरचा खवा करतो त्यावेळेस आपल्याला प्रत्येक खव्यामध्ये वेगवेगळा खवा आपल्याला जाणवतो. आज बऱ्याच ठिकाणी साठ ते सत्तर टक्के लोक हा आपला मशीन आहे याच्या साहाय्याने आपला खवा करतो. आणि यामागे एक ॲडव्हान्टेज काय आहे की एकसारखा युनिफॉर्म खवा, त्याला कसल्याही प्रकारचा वास लागत नाही. ए तुम्ही ॲट ए टाईम शंभर ते दोनशे किलो खवा एकसारख्या स्ट्रक्चरचा एकसारख्या कलरचा खवा तुम्ही तयार करू शकतो. तर या दोन पद्धती आपल्या भागामध्ये जास्त प्रचलित आहेत.
खवा बनवण्याची पारंपरिक पद्धत कशी आहे?
पारंपरिक पद्धतीमध्ये ज्यावेळेस आपण खवा बनवतो तर त्यावेळेस आपल्याकडे प्रामुख्याने कढईचा वापर केला जातो. त्याचबरोबर उलथणं ज्याला खुंटी म्हणतात, ला लॉंग म्हणजे मोठा असतो तो तो त्याचं काम जो आहे तो घोटण्याचं करतो.
हं. बरोबर.
आणि मूळ मूळ पदार्थ जो काही खवा बनवण्यासाठी दूध आहे आणि त्या दुधा दूधसुद्धा आपण तुमच्याकडे जर का म्हशीचं दूध दूध जसं उपलब्धता आहे तसं आहे, पण उतारा जर का आपण विचार केला तर म्हशीच्या दुधाच्या चा उतारा हा सगळ्यात जा जास्त जाणून येतो आपल्याला. आणि याच्यामध्ये आपल्याला उलथण्याचा कढई, लोखंडी कढईचा वापर करतो आणि जळतणाचा वापर या पारंपरिक पद्धती.
हं, हं. बरोबर.
आणि खूप वेळ लागतो घोटत घोट घोटण्यामुळे काय होतं, जळतणाचा जो काही धूर असतो त्याच्यामुळे त्या मजुरांच्या डोळ्यामध्ये जाऊन सुद्धा त्यांना बऱ्याच ठिकाणी इजा झाली.
हं. बरोबर.
त्यासाठी यांत्रिक जो काही यंत्राच्या साहाय्याने जो काही खवा केलेला जातोय तो सगळ्यात चांगला आणि मार्केटमध्ये त्याला सुद्धा चांगली मागणी आहे.
बरोबर. खवा आणि पनीरचे प्रकार कोणकोणते आहेत आणि त्यांच्यापासून विविध प्रकारचे कोणते पदार्थ तयार केले जातात?
दुधाचं पनीर एक हा एक प्रकार आहे. त्याच्यानंतर तुम्ही सोया दूधपासून जो काही आहे तो टोफू तयार करू शकता. आणि पनीरची जी काही पद्धती एकच आहे, जे की आपण साकळून त्याला तयार केलं जातं. खव्यामध्ये जो आहे वेगवेगळे प्रकार आपल्याला जाणवतात. खव्याचे प्रामुख्याने तीन प्रकार आहेत. एक पिंडी खवा आहे, धाप खवा आहे आणि दाणेदार खवा आहे. पिंडी खवा जो आहे तो आपण पेढा आणि वेगवेगळ्या जे काही आपण बर्फी बघतो मार्केटमध्ये, पहिले एकच पेढा जाणवत होता, आज वेगवेगळ्या प्रकारच्या बर्फी आपल्याला मार्केटमध्ये उपलब्ध आहेत. जो काही तुम्हाला फ्लेवर टाकायचा आहे तो तो या पिंडी खव्यामध्ये तुम्ही टाकून वेगवेगळ्या प्रकारच्या आपण बर्फी बनवू शकतो. त्यानंतर जो काही धाप खवा आहे, पर्टिक्युलर जे काही गुलाबजामुन बनतात तर त्या त्या ठिकाणी हा धाप खवा वापरला जातो.
हम्म.
दाणेदार खवा जो आहे तो कलाकंदसाठी वापरला जातो. कलाकंद म्हणजे आज मिल्क केक जो मार्केटमध्ये सगळ्यात जास्त फेमस आहे. बरेचसे जे काही आपले आजही असे वर्ग आहेत ज्यांना क्रीमचा केक आवडत नाही आणि त्यासाठी मार्केटमध्ये सगळ्यात जास्त जर का डिमांड असेल तर या मिल्क केकला आहे, म्हणजे जो काही दाणेदार खवा आहे तोही खूप चांगल्या पद्धतीने मार्केटमध्ये विक्री होतो. हे तीन प्रकारचे आपले वेगवेगळे खव्याचे प्रकार आपण आज पाहतो.
हम्म, बरोबर. आपण मगाचपासून एक खवा पनीर या विषयावर चर्चा करतोय, तर असं प्रत्येक क्षेत्रामध्ये किंवा व्यवसायामध्ये पुरुषांची मक्तेदारी असते, तर तुमच्या डोळ्यासमोर असं एखादं उदाहरण आहे की की त्या क्षेत्रामध्ये पुरुषांची मक्तेदारी आहे पण महिलांनी त्या क्षेत्रामध्ये काम केलेलं आहे आणि त्याची प्रचंड अशी प्रगती झाली, तर ते एखादं उदाहरण आम्हाला स्पष्ट करून सांगा.
बरीचशी उदाहरणं आपल्याला देतात आज बचत गटाच्या माध्यमातून आपले वेगवेगळे गट समोर येत आहेत आणि त्याच्यामध्येही ही जसं ते पारंपरिक पद्धती, पारंपरिक जे त्यांचे काही व्यवसाय आहेत म्हणजे पापड कुरडया आहे त्यालाही ब्रेक देऊन आज बऱ्याच साऱ्या महिला आज व्यवसाय करत असेल.
हम्म.
संभाजीनगरमध्ये सुद्धा आमचे दोन गट आहेत जे लस्सी निर्मिती करतात आणि त्याच्यानंतर ते ताक आणि दह्याचं सुद्धा हे करतात.
बरोबर.
आणि भवि हां नक्कीच अमूलचं जर का पाहिलं तर अमूलची सुरुवातच ही महिलांनी केलेली आहे आणि आज तो संघ जो काही दूध उत्पादन संघ आहे पूर्ण जगावर राज्य करतोय.
अमूलचं आपण उदाहरण घेऊ शकतो. बरोबर
तर हे सगळ्यात मोठं उदाहरण आपल्याला आपल्या बचत गटांना किंवा संघांना देण्यासारखं हे उदाहरण आहे.
बरोबर. शुद्ध पनीर आणि खवा हे कसं ओळखायचं?
पनीर जो आहे शुद्ध, ज्यावेळेस शुद्धतेच्या याच्यावर येतो आपण तर पनीरचा रंग पांढरा असायला पाहिजे. त्याच्यानंतर ज्यावेळेस आपण दाबल्यानंतर इलेस्टिसिटी ज्याला म्हणतो ती त्याची लवचिकपणा जो चा असायला पाहिजे.
हम्म, हम्म.
जेवढा आपण दाबू तेवढाच तो नंतर प्रसरण पावला पाहिजे. अंकुचित प्रसरण पावणं जे म्हणतो तो पाहिजे, तसा इलेस्टिसिटी चांगली पाहिजे. जेव्हा आपण त्याला तोडू तर त्यावेळेस तो पटकन तोडल्या जावा, त्याला प्रेशर द्यायचं काम पडू नये, हे पनीरमध्ये झालं. आणि कलर हा पांढरा असावा आणि थोडासा गाईचं दुधाचं जर का केलं तर थोडासा पिवळसर हा पनीर येतो. खव्यामध्ये सुद्धा तेच, खव्यामध्ये ज्या ज्यावेळेस आपण विचार करतो तर खवा हा आपण तीन प्रकार पाहिले तर तिन्ही प्रकारचा जो खवा आहे त्या त्या पद्धतीचा, म्हणजे ज्यावेळेस पेढ्याला पाहू त्याच्यामध्ये ऑइल कंटेंट जो आहे तो स्निग्ध, म्हणजे तो हाताला ज्यावेळेस आपण चोळू त्यावेळेस त्याला आपल्या हाताला तुपकट जे म्हणतो ना तसा जाणवला पाहिजे. दाणेदार ज्यावेळेस खवा घेतो आपण तर तो आप हाताला थोडासा खरबड असावा. त्याचबरोबर खव्याचा आणि पनीरचा वास हा ज्याला आपण चांगला सुगंध देणारा असावा, कोणताही कुमट किंवा दुसरा वास जो की आपल्याला चांगला नाही वाटणार तो नसावा.
बरोबर.
त्याचबरोबर कलर सगळ्यात मोठा याच्यामध्ये कंटेंट आहे. दोन्ही याचा कलर आपल्याला पांढरा शुभ्र पाहिजे, कोणता ऑफी फ्लेवर कोणताही वेगळ्या प्रकारचा त्याला वास नसलेला पाहिजे. अशा पद्धतीचा जो खवा असतो तो आपण विकत घेणं गरजेचं आहे. त्याचमुळे बचत गटाचा ज्यावेळेस आपण विचार करतो तर बचत गटामध्ये आपल्या आजही कोणते प्रदर्शन लागत असतील, ज्या ठिकाणी एक व्यापारी असेल आणि एखादा गट असेल, गटामाध्यमातून जे काही विक्री केल्या जाते, गट म्हणजे शुद्धतेचा त्याच्यामध्ये शिक्का असलेला आहे.
बरोबर.
महिला पुरुष असतील, महिला बचत गट या व्यवसायामध्ये आले आणि चांगल्या प्रतीचं पनीर आजही हॉटेलमध्ये आपण ज्यावेळेस घेतो ते खूप साऱ्या डिश ज्या आहेत पनीरच्या डिशचा हा वेगळा आपल्याला एक कॉलम जाणवतो.
हं.
म्हणजे हे दैनंदिन जीवनामध्ये असणारी गरज आपल्याला ही पनीर आणि खवा जाणवलेली आहे.
बरोबर.
आणि पनीर आणि खव्याला बारा महिने आपल्याला मागणी आहे.
बरोबर.
त्यामुळे या दोन्ही म्हणजे शुद्ध प्रतीचा जर का खवा आणि पनीर बाजारपेठेमध्ये आपल्या बचत गटाने दिला तर चांगल्या पद्धतीचं पनीरसुद्धा आपल्याला ग्राहकांना मिळ मिळणं हे शक्य होऊन जाईल. आणि ग्राहकसुद्धा बचत गटाचा असल्यामुळे चांगल्या प्रतीचा आहे, म्हणजे त्या ठिकाणी त्यांना कोणत्याही बाकीच्या टेस्ट करण्याची काही गरज पडणार नाही.
बरोबर.
शुद्धतेचं प्रतीक म्हणून आज बचत
स्पेशली कशावरून ते ओळखायचं ह्याच्यामध्ये भेसळ नाहीये?
भेसळच्या वेगवेगळ्या चाचण्या आहेत. पनीर पनीरमध्ये ज्यावेळेस आपण पाहतो तो खूप ठिकाणी सोया पनीर जो आहे तो दुधापासून पनीर केलेला दिसतो.
हं.
ज्यावेळेस आपण तुकडे ज्यावेळेस पनीरचा आपण तुकडं म्हणजे जो ब वेगवेगळ्या म्हणजे सुटसुटीत जो होतो भगरा ज्याला म्हणतो तो तो भेसळयुक्त, आणि जो लवच एकाच पद्धतीचे तुकडे पडतात तो आपल्या दुधापासून बनवल्या जाते.
हं. बरोबर.
खव्यामध्येही तसंच आहे. क खव्यामध्ये बटाट्याचं जे आहे त्याचा गर टाकला जातो, त्यांचा रताळ्याचा गर टाकला जातो त्याच्यामधलं जे कंटेंट वाढवण्यासाठी.
आमची माती आमची माणसं.
मगाचपासून आपण पनीर खवा उद्योग चर्चा करतोय, तर महिला भगिनींसाठी कितपत याच्यामध्ये सुसंधी आहेत?
महिलां भगिनीसाठी याच्यामध्ये सर्वात जास्त संधी आहे, कारण की दोन्ही गोष्टींसाठी लागणारी जे काही यंत्रसामुग्री आहे ती कमी आहे.
हं.
पनीरचा ज्यावेळेस आपण विचार करू तर पनीरला पनीर प्रेसर लागतं आणि दूध गरम करणारा करायला ती भांडी लागतात आणि मसलिन क्लॉथ लागतो. ज्यावेळेस तुमचा से व्यापार वाढेल त्यावेळेस मोठ्या मोठ्या मशिनरींची गरज आहे, पण ज्यावेळेस बचत गटाच्या माध्यमातून तुम्ही एका रूममध्ये सुद्धा व्यवसाय करू शकता. प खव्यासाठी जर का विचार केला तर आपल्याला मशीनचा जो काही मशीन जी आहे तिलाही जागा कमी लागते, किंमतसुद्धा जशी तुमची रिक्वायरमेंट आहे तशी त्या त्या ठिकाणी तुम्हाला मशीन मिळवते. त्यामुळे महिलांना काय होतं, कोणताही व्यवसाय सुरू करायचा म्हणजे की आर्थिक गोष्टींचा विचार करावा लागतो.
बरोबर.
तर आर्थिकदृष्ट्या या दोन्ही व्यवसायामध्ये खर्च कमी, उत्पादन जास्त आणि बारा महिने या ह्या गोष्टी चालवल्या चालवल्या जाणार.
बरोबर.
दुसरा महत्त्वाचा म म्हणजे महिला आपलं घर सांभाळूनही व्यवसाय करू शकते, कारण की पूर्ण वेळ याला द्यावं लागणार नाही.
करू शकतो.
दोन ते तीन घंट्यामध्ये आपलं काम संपून ती बाकीचाही तिचा प्रपंच जो आहे, सांसारिक प्रपंच असेल किंवा व्यावसायिक प्रपंच, ती ती सांभाळू शकते.
सांभाळत करू शकतो.
त्यासाठी महिला बचत गटांसाठी हा जो काही व्यवसाय आहे सगळ्यात चांगला आज आपल्याला जाणवत आहे.
बरोबर. तुमच्या विद्यापीठाच्या या संदर्भात काही तरतुदी आहेत का?
वसंतराव नाईक मराठवाडा कृषी विद्यापीठ परभणी अंतर्गत कृषी विज्ञान केंद्र छत्रपती संभाजीनगरमध्ये आम्ही व्यावसायिक दृ जे काही प्रशिक्षण दिलं जातं, यामध्ये दुग्ध व्यवसायाचं पाच दिवसाचं व्यावसायिक प्रशिक्षण आहे, ते आम्ही सातत्याने घेत राहतो.
हं.
जसे तुमची डिमांड असेल, एखाद्या गटाची डिमांड असेल, तर हे पूर्ण यामध्ये दुधाच्या व्याख्यापासनं ते मार्केटिंगपर्यंत पूर्ण आम्ही त्यांना प्रात्यक्षिक सहित प्रशिक्षण देतो. त्याचबरोबर जे आमचे उद्योजक तयार झालेत, मोठ्या प्रमाणात नाही पण छोट्या प्रमाणात ज्यांनी व्यवसाय सुरू केले, त्या ठिकाणी प्रक्षेत्र भेटीमध्ये आम्ही त्यांना पनीर कसं बनवतात काय नाही या ठिकाणी जाऊन देतो. त्याचबरोबर त्या ठिकाणी असणारे महानांची डेअरी असेल त्या ठिकाणी आम्ही भेट करून त्या ठिकाणचे तज्ज्ञसुद्धा आमच्या ज्या काही महिला असतील, पुरुष असतील, त्या गटांना मार्गदर्शन करतात. वसंतराव नाईक मराठवाडा कृषी विद्यापीठाअंतर्गत पण दो जे काही आमचं दुग्ध विभाग आहे, फूड फूडटेक डिपार्टमेंट आहे, त्या ठिकाणी याचे प्रशिक्षण घेतले जातात. आणि जिल्ह्याचं जे काही तुमचं कृषी विज्ञान केंद्र आहे, प्रत्येक महाराष्ट्रामध्ये प्रत्येक जिल्ह्यामध्ये कृषी विज्ञान केंद्र आहे, त्यांच्याकडे जर का तुम्ही मागणी केली की आम्हाला दु दूध प्रक्रिया असेल किंवा कोणताही व्यवसाय कृषीपूरक जोड व्यवसायाचा त्यांना प्रशिक्षण घ्यायचं, तर ते त्यांना हमखास देत असतात. आणि आमच्या कृषी विज्ञान केंद्र छत्रपती संभाजीनगरमध्ये तर वर्षातून दोन बॅचेस आमच्या ह्या होतच असतात.
बरोबर. हं. तर जाता जाता आपल्या शेतकरी बंधू आणि भगिनींना आपण कोणता संदेश द्याल?
याच्या या कार्यक्रमाअंतर्गत मी आपल्याला हा संदेश देईल की कोणताही कृषीपूरक जोड व्यवसाय आपण जर का करायचा असेल तर शास्त्रीय पद्धतीने ज्ञान देणं गरजेचं आहे. आणि हे ज्ञान हे कृषी विज्ञान केंद्र असतील, कृषी महाविद्यालय असतील यांच्यामार्फत आपण घेणं गरजेचं आहे. त्याचबरोबर कोणताही मार्ग अवलंबून आपण आपला व्यवसाय सुरू करावा आणि या आपल्या भागामध्ये सगळ्यात जास्त महत्त्व हे दुधाला आहे. दुधावर नुसतं दूध न विकता दुधावर प्रक्रिया करून जर का आपण विकलं तर नक्कीच आपल्याला त्याच्यापासनं नफा मिळेल. आणि त्यामध्ये सुद्धा पनीर खवा आर्थिक उन्नतीचा मेवा जो आम्ही ही म्हण विकसित केलेली आहे आमच्या केविकेच्या माध्यमातून, तर या म्हणीप्रमाणेच आपल्या आपल्या व्यवसायाला सुद्धा आर्थिक उन्नती येईल यामध्ये काही शंका नाही.
बरं. शेतकरी बंधू आणि भगिनींनो, मॅडमनी सांगितल्याप्रमाणे जर तुम्ही केलं तर पनीर खवा उद्योगामध्ये तुम्ही यश मिळवू शकता आणि भरपूर प्रमाणामध्ये नफा मिळवू शकता. मॅडम, आज आपण या ठिकाणी आलात आणि इतकं चांगलं मोलाचं आणि स्वादिष्ट मार्गदर्शन केलं. आमच्या Sahyadri चॅनलच्या वतीने मी आपले मनापासून आभारी आहे. मनापासून धन्यवाद.
धन्यवाद मॅडम.